हे पहा, मनुष्यामध्ये जर आत्मविश्वास असेल, मेहनत प्रयत्न करण्याची वृत्ती असेल तर हरत असलेली मॅच किंवा हरत असलेलं युद्धसुद्धा मनुष्य जिंकू शकतो. याचे उत्तम उदाहरण आताच घडलं आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये पाच मॅचेंची टी ट्वेंटी सिरीज होती. पहिला पावसा पहिला सामना पावसामुळे रद्द झाला. दुसरा सामना ऑस्ट्रेलियाने जिंकला मोठ्या फरकाने. परंतु तिसऱ्या सामन्यापासून भारताच्या युवा खेळाडूंनी जबरदस्त कामगिरी केली. तिसरी मॅच आणि सलग चौथी मॅच दोघी मॅच या भारतीय खेळाडूंनी जिंकल्या. पाचवी मॅच पावसामुळे रद्द झाली, त्याच्यामुळे भारताने ही सिरीज दोन एकने जिंकली. दोन एकने जिंकली. पिछाडीवर होता भारत, परंतु त्याने आत्मविश्वासाच्या जोरावर दोन एकने सिरीज जिंकली. आपले स्पिनर आपले स्पिनर जबरदस्त कामगिरी केली. वरुण चक्रवर्ती असो, अक्षर पटेल, कुलदीप यादव, वॉशिंग्टन सुंदर जबरदस्त यांनी बॉलिंग केली. तसेच आपले आता नवीन एक अभिषेक वर्मा नवीन खेळाडू घेतले, रिंकू सिंग यांनीसुद्धा जबरदस्त बॅटिंग केली आणि अभिषेक वर्माला मॅन ऑफ the series हा पुरस्कार मिळाला. पुढच्या वर्षी बा ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे, तर त्याच्यासाठी युवा खेळाडूंना संधी देणं आणि अशा मॅचा जिंकणं, सिरीज जिंकणं फार महत्त्वाचे आहे. तर हा फार आनंदाचा, अभिमानाचा क्षण होता. जास्तीत जास्त ही चांगली माहिती शेअर करा आणि जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद.